हरे कृष्णा. सद्सद्विवेकबुद्धी, सदुपदेश आणि हे करणाऱ्या लोकांचं महत्त्व. तर धृतराष्ट्राच्या जीवनात आपण बघतो की त्याच्यामध्ये वाईट प्रवृत्ती पण होत्या, म्हणजे आपल्या मुलाप्रती आसक्ती आणि धर्मतत्व, नीतितत्व याला झुगारून आपल्या मुलाच्या कल्याणाचा प्रयत्न करणं, आणि त्याच वेळेला थोडासा धर्म, थोडीशी नीतिमत्ता हे देखील त्याच्यामध्ये होतं. पण नेहमी वाईट प्रवृत्ती जी आहे ती त्याच्या केसमध्ये जिंकत होती. तर हे आपल्याला शिकण्यासारखं आहे. काही उदाहरणं बघूया. तर एकदा भगवंतांनी अक्रूराला उपदेश करण्यासाठी पाठवलेलं होतं धृतराष्ट्राकडं. अक्रूराने खूप चांगले उपदेश केले, पण धृतराष्ट्र त्यांना म्हणतायत की तुमचे उपदेश हे प्रकाशाप्रमाणे आहेत, पण माझ्यासाठी ते एका विजेप्रमाणे आहेत. वीज ही तळपते, तेवढ्या वेळापुरतं प्रकाश पाडते आणि निघून जाते. तर तसं धृतराष्ट्राच्या बाबतीत काय व्हायचं की सगळं ज्ञान समजलं की त्या वेळेपुरतं त्याला ते पटायचं, पण त्यावर कृती तो करण्या इतकं ताकद त्याच्या बुद्धीमध्ये नव्हती. तर एकदा ज्यावेळेला द्रौपदी वस्त्रहरण झालं तर तेव्हा धृतराष्ट्रालाही ते जाणवत होतं की हे अतिशय चुकीचं घडलंय. आणि नंतर मग त्यांनी स्वतःहून सांगितलं की ठीक आहे, मी तुम्हाला तुम्ही माझ्याकडे मागा, आणि मग तीन गोष्टी मागितल्या, मग त्यांना ते त्यांचं राज्य परत दिलं वगैरे. पण परत शकुनी आणि दुर्योधनाने कारस्थान करून त्यांना परत द्यूत खेळायला लावलं आणि नंतर त्यावेळेला हारल्यानंतर त्यांना वनवासामध्ये पाठवण्यात आलं. तर हे ज्यावेळेला सगळं धृतराष्ट्राने बघितलं तर त्यालाही ते जाणवत होतं की हे चुकीचं घडतंय, पण आपल्या आंधळ्या पुत्रप्रेमापोटी आणि धर्मतत्वापेक्षा, नीतीपेक्षा, चांगल्या गोष्टींपेक्षा ह्या भौतिक आसक्तीला महत्त्व दिल्यामुळं तो त्याला विरोध करू शकला नव्हता. आणि मग एक दिवस बोलताना तो विदुर विदुरांना कन्सल्ट करत होता. तर विदुरांना विचारल्यावर की म्हणाले की हे जे काही घडलेलं आहे ह्यामुळं पुढं काहीतरी भयानक होणार आहे, माझं मुलांवरती, माझ्या कुळावरती भयानक होणार आहे याची मला जाणीव आहे. तर मी काय केलं पाहिजे की ज्यामुळं याचं मी याच्यावरती उपाय निघू शकेल. तर मग विदुरांनी सांगितलं की याच्यावरती उपाय एकच आहे की तुम्ही दुर्योधनाला बंदी बनवा, जेलमध्ये टाका आणि यांना, या लोकांना परत बोलवून घ्या पांडवांना, कारण दुर्योधन जर असंच त्याला मोकळं सोडलं तर तो हे करत राहणार. तर हे ऐकल्यानंतर धृतराष्ट्राला हे सहन झालं नाही. तो म्हणाला की मी तुला सल्ला मागतोय, पण तू मला उलटा माझा शत्रू असल्याप्रमाणे सल्ला द्यायला लागलायस, मला आधार द्यायचं सोडून तू पांडवांची बाजू घेऊन पक्षपातीपणा करायला लागलायस आणि तू निघून जा. आणि असं म्हणून त्याने विदुराला हाकलून काढलं राज्यातून. आणि मग विदुर जंगलामध्ये निघून गेले, ज्या ठिकाणी पांडव गेले तिकडं. आणि विदुर गेल्यानंतर धृतराष्ट्राने विचार केला की त्याला त्याची जाणीव झाली की ही एक अशी व्यक्ती आहे की जी अतिशय प्रामाणिकपणानं चांगला सल्ला माझ्यासाठी देत असते. ते गेल्यानंतर त्याने विचार केला आणि अशी व्यक्ती जर माझ्या जीवनातून निघून गेली तर मला सदुपदेश देणारं कोणीच राहे राहणार नाही. आणि धृतराष्ट्राला याची जाणीव होती की आपल्याला सदुपदेशाची गरज आहे, पण सदुपदेशाचा फायदा कधी होतो, जर त्याचं पालन केलं तर त्याचा फायदा होणार आहे. ही गोष्ट मात्र धृतराष्ट्र करण्याची शक्ती त्याच्यामध्ये नव्हती. पण तरी त्याने काय केलं की तरी संजयला पाठवलं आणि संजयला पाठवून त्याने विदुरांना परत बोलवून घेतलं आणि मग विदुरांची क्षमा मागितली. म्हणाले की मी भावनेच्या भरामध्ये बोललो तर कृपा करून तू वाईट वाटून घेऊ नको आणि तू माझ्याबरोबर राहा. तर या घटनेतून हे दिसतं की आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला जो सदुपदेश करणारी व्यक्ती आहे ना त्याला गमवू नये. आपण कायम त्याचा आदर करावा. आणि समजा त्यानं दिलेलं धृतराष्ट्रासारखं जर कधी आपली परिस्थिती अशी असेल की आपण त्याचं पालन करू शकत नाही आहे, तर निदान नम्रतेनं आपण त्या व्यक्तीला म्हणावं की तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, पण मी पालन करू शकत नाही, मी प्रयत्न करेन, मी भगवंतांना प्रार्थना करेन हे करण्यासाठी, पण कृपा करून माझ्या जीवनात राहा आणि मला उपदेश करत राहा. धृतराष्ट्राने निदान बोलवून तरी घेतलं, भलेही पालन नाही केलं, तर निदान आपण अशा अशी जी व्यक्ती आपल्या जीवनात सदुपदेश करणारी, जी प्रामाणिक आहे, जी विश्वसनीय आहे, तर आपण आपली बुद्धी तर लावावी की तो उपदेश सल्ला योग्य आहे का नाही. पण कधी कधी असं होतं की धृतराष्ट्राप्रमाणे आपल्यामध्ये ती शक्ती नसते की आपल्या हे जरी फायद्याचं असेल तरी आपण पालन करू शकू ही शक्ती नसते. मग अशा वेळेला निदान आपण त्यांना सांगावं की तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, मला मान्य आहे, पण कृपा करून तुम्ही माझ्या जीवनात राहा, मला उपदेश करत राहा, मी प्रयत्न करेन हे पालन करण्याचा, पण मला तुम्ही उपदेश नेहमी करत राहा. तर अशी आपण प्रार्थना करावी, आपण विनंती करावी. आणि असा जो सल्ला आहे हा जरी कडू औषधाप्रमाणे आहे हा, तरी आपल्या हिताचा आहे, आपल्या फायद्याचा आहे. त्यामुळे आपण आपला पूर्ण प्रयत्न करावा, भगवंतांना प्रार्थना करावी की हा सल्ला आपण पालन करू शकू. तरच अशा एका सदुपदेश करणाऱ्या एका प्रामाणिक विश्वासू व्यक्तीचा आपण लाभ घेऊ शकतो. नंतर ज्या वेळेला भगवंत शांतिदूत बनून आले उपदेश करायला, तर त्यावेळेला दुर्योधनाने काय केलं आपल्याला माहिती आहे की दुर्योधनाने भगवंतांवरच हल्ला केला, त्यांना अटक करण्याचा प्रयत्न केला. त्या प्रसंगामध्ये देखील धृतराष्ट्राला याची जाणीव होती की हे दूत बनून येत आहेत आणि असं करणं योग्य नाही आहे. आणि त्यांना हे पण माहिती होतं की धृतराष्ट्राला की हे कृष्ण हे भगवान आहेत, परमेश्वर आहेत, हे ऐकून त्याला माहिती होतं ज्या पद्धतीनं वृंदावनमध्ये एवढ्या राक्षसांचा वध केलेला आहे, तर त्यामुळे असं करणं आपल्यासाठी विनाशकारी ठरेल याची देखील जाणीव होती. पण तिथं देखील परत नीती, धर्मतत्व किंवा चांगुलपणा याच्या पलीकडे जाऊन त्याची भौतिक आसक्ती आपल्या मुलाप्रती जी होती, तर त्यामुळं ती गोष्ट होऊ दिली त्यांनी. आणि मग त्यावेळेला काय झालं की भगवंतांनी विराट रूप धारण केलं आणि विराट रूप धारण केलं तरी पण दुर्योधनाला ते काही पटलं नाही. त्याला असं वाटलं की नाही, काहीतरी मोहमाया, काहीतरी जादू आहे ही फक्त, हे काही परमेश्वर वगैरे आहे, त्यांनी पण मान्य केलं नाही. पण ज्या वेळेला भगवंत विराट रूप धारण केलं त्यांनी, त्यावेळेला धृतराष्ट्राला काही समजत नव्हतं. तर त्यांनी विचारलं की काय चाललंय, तर कृष्णांनाच विचारलं. तर कृष्ण म्हणाले की ठीक आहे, मी तुम्हाला माझी दिव्य दृष्टी देतो आणि तुम्ही हे बघा. आणि मग भगवंतांनी धृतराष्ट्राला देखील हे विराट रूप दाखवलं, असं काही ठिकाणी वर्णन आहे. आणि ज्यावेळेला धृतराष्ट्राला हे समजलं, त्याने हे सगळं भीषणता भगवंतांच्या विराट रूपाची बघितली, तर धृतराष्ट्राला जाणीव झाली की अरे, कृष्ण ज्यांच्या बाजूने आहेत आणि आपली मुलं अधर्माच्या बाजूने आहेत, तर अशा परिस्थितीमध्ये जर आपण ह्या आपल्या मुलांनी युद्ध केलं त्यांच्यासोबत तर त्यांचा टिकाव लागूच शकत नाही आणि आपला विनाश होणार आहे. तर याची जाणीव त्यांना धृतराष्ट्राला झालेली होती. पण तरी पण नंतर सगळं ज्यावेळेला शांत झालं तर परत ते जे हृदय दौर्बल्य आहे ते हृदय दौर्बल्य काय झालं, ते परत वर आलं. त्यावेळेला परत त्यांच्या मनाने त्यांना समजवलं की ते म्हणाले की नाही, जर कृष्ण भगवान असते तर मग पांडवांना एवढ्या संकटातून का बरं जावं लागलं असतं, पांडवांना एवढ्या दुःखांमधनं गेलं पण ते कृष्ण काहीच करू शकले नाहीत. मग त्या अर्थी आपल्याला आपल्या मुलांसाठी आशा आहे. जरी आपली मुलं कृष्णांच्या विरोधात गेली, पांडवांच्या विरोधात गेली, तरी पण आपल्याला आशा आहे. अशा पद्धतीनं त्यांच्या मनाने त्यांची समजूत काढली आणि जी सद्सद्विवेकबुद्धी थोडीशी जी जागृत झालेली होती ती थोडीशी जागृत झालेली सद्सद्विवेक बुद्धीला दाबून टाकून परत चुकीच्या मार्गावरती धृतराष्ट्र गेले. तर रामायणमध्ये एक सुंदर वर्णन येतं की ज्यावेळेला रावण सीतेला पळवून नेण्याचा प्रयत्न करत असतो त्यावेळेला सीतामाता नाही, त्यावेळेला नाही, नंतर व रावणाच्या ठिकाणी रावण लंकेमध्ये सीतामातेनं अशोकवनात कैद केलेलं असतं, तेव्हा सीता माता म्हणतात की परस्त्रीचा भोग घेण्याचा प्रयत्न म्हणजे तीक्ष्ण धार असलेल्या सुरीवरती असलेला मधाचा थेंब जिभेनं चाटण्याप्रमाणे आहे. तर अशा पद्धतीनं जे सत्सद्विवेक बुद्धीला आपल्याला समजतं की हे चुकीचं आहे, पण तरी पण ते करण्याची प्रवृत्ती ज्यावेळेला आपल्यामध्ये येते, तर आपण ह्या धृतराष्ट्राच्या उदाहरणातनं शिकावं की आपण त्या सत्सद्विवेक बुद्धीला आपण शक्ती दिली पाहिजे, तिचं आपण ऐकलं पाहिजे आणि जो विरुद्ध जो फोर्स आपल्यामध्ये आहे की चुकीचं करण्यासाठी जो आपल्याला भाग पाडतोय त्याच्याकडे दुर्लक्ष करून सत्सद्विवेक बुद्धी आणि जो सदुपदेश आहे त्याचं पालन केलं पाहिजे, अन्यथा विनाश हा अटळ आहे. हरे कृष्ण.